एकीकडे अभ्यास, दुसरीकडे परीक्षा. अशा रीतीने आबू पर्वतावर यज्ञवत्स योग तपस्या करीत होते. जणू काय शिवाला वरण्यासाठी पार्वत्या योग साधना करीत होत्या. यज्ञवत्सांना जितका वेळ मिळेल तितका वेळ ते ज्ञानमुरलीचे अध्ययन तसेच योगाचाही अभ्यास करीत आणि आपल्या आत्मिक उन्नतीसाठी तत्पर राहत. आता अभ्यासाबरोबर काही नव्या परीक्षाही त्यांच्या पुढे उभ्या राहू लागल्या. या बाबतीत सध्या आबूत यज्ञ सेवा करीत असलेले ब्रह्मकुमारी विश्वरत्नजी म्हणतात की आम्ही यज्ञवत्स जात येऊन राहिलो होतो ती बृज कोठी एक स्मशानाजवळच्या एकांत जागी होती. यज्ञवत्स वस्तीस येण्यापूर्वी बराच काळ ही कोठी रिकामी होती. या कोठीत भूते राहतात असे आबूतील काही लोक सांगत होते. आबू शहराच्या बाहेरील हद्दीपलीकडे जंगलाच्या जवळ असल्याने येथे कित्येकदा सर्प आणि वंश पशुही येत असत. अशा रीतीने आता यज्ञवत्सांपुढे या शिक्षण स्थळी विषारी प्राणी, हिंस पशु, प्रेतात्मे, स्मशानाचा उदास परिसर तसेच खडकाळ जागेचे अतिमूक वातावरण याच्या रूपाने एक परीक्षा आली. संन्यासी शहर सोडून विशेषतः निबिड जंगलात वास्तव्य करतात. तेथे ते हिंस पशु व विषारी प्राण्यांच्या दृश्याने भय उत्पन्न करणाऱ्या निर्जन स्थानाची मन हादरून सोडणारी मूक परिस्थिती पार करण्याचा अभ्यास करतात. परंतु यज्ञवत्सांपुढे तर ही परिस्थिती आपण होऊन चालून आली होती. पण आपली आत्मिक स्थिती व ज्ञाननिष्ठ अवस्था यांचे बळ पाठीशी असल्याने त्यांना अशा जागेतील या परिस्थितीत किंचितही भिववू शकल्या नाही. एखादा साप पुढून गेल्यास ते असे उभे राहत की जणू काय चावी दिलेले रबरी साप सरपटत असावे. ते विचार करीत की आम्ही तर शिवबाबाला समर्पण झालेलो आहोत आणि याला आम्ही कसलीच इजा करीत नाही, मग हा आमच्याशी का शत्रुत्व करेल? कधी कधी भूतेही येत, पण यज्ञवत्सांच्या योग व पवित्रता यांच्या बळापुढे त्यांचा टिकाव लागत नसे. थोड्याच दिवसात त्यांनी ही वस्ती सोडून पळ काढला. एवढे मात्र खरे की ज्या देवींनी आता काम क्रोधादी विश्वव्यापी भूतांवर विजय मिळवल्याचा प्रबळ पुरुषार्थ केला होता, ज्यांनी आपले मन निर्जन अशा परधामात निवास करणाऱ्या परमपिता शिवबाबा परमात्म्यावर एकाग्र करण्याचा अभ्यास केला होता, ज्यांनी सापांहूनही अधिक विषारी म्हणजे कामरूपी विषाने मदोन्मत्त झालेले लोकांच्या प्रहारांना दाद दिली नव्हती, त्या आता या सापांना किंवा येथील निर्जन व निशब्द वातावरणाला का घाबरतील? त्यांना तर येथील एकांत परमपिता परमात्म्याशी एकाग्र होण्यास फार अनुकूल वाटला आणि योग तपस्येस अतियोग्य ठरला. त्यावेळेस आबूत गव्हाचे वाटप राशन होत असे. प्रत्येकाला येथे पुरेसे गव्हाचे पीठ मिळत नव्हते, त्यामुळे मकाचे किंवा बाजरीचे पीठही गव्हाबरोबर घ्यावे लागत होते. तसेच तांदूळही अत्यंत हलक्या प्रतीचा व थोडासा मिळत होता. येथील पाण्यातही क्षार जास्त प्रमाणात असल्याने ते फार जड होते, तसेच हवा ही कोरडी होती. अशा रीतीने खाणे पिणे व हवा पाणी यात बदल झाल्याने तीही एक परीक्षा यज्ञवत्सांपुढे उभी ठाकली. यज्ञवत्सांपैकी बहुतेक जण श्रीमंत घराण्यात शारीरिक जन्म घेतलेले व मोठ्या लाडात वाढलेले होते. नंतर जेव्हा यज्ञवत्सांनी अलौकिक जन्म घेतला, अर्थात ईश्वरी ज्ञानाद्वारे परमात्म्याला परमपिता आणि ब्रह्मा बाबांना अलौकिक पिता म्हणून मानले, तेव्हा या ईश्वरी यज्ञात त्यांचे जे पालन पोषण झाले ते फारच सात्विक व उच्च प्रकारचे होते. सिंधमध्ये बाबांनी त्यांना ज्या रीतीने खाऊ पिऊ घातले, जसा त्यांचा सांभाळ केला, ज्या प्रकारे त्यांचे आरोग्य व सुख यासाठी साधन सामुग्री गोळा केली होती, तसे प्रेम व सुख साऱ्या कल्पात कोणताही लौकिक पिता देऊ शकला नसता. फक्त आजच्याच या परीक्षा यज्ञवत्सांना संपूर्ण व अधिकाधिक सहनशील करण्याकरिता आल्या होत्या. परंतु प्रकृतीला अधीन करण्याच्या ज्या शिकवणी त्यांना मिळाल्या होत्या त्यांच्या बळावर त्यांना तहान, भूक तसेच प्रतिकूल हवा पाण्यामुळे झालेली अडचण यावर मात केली. कारण नित्य ज्ञानामृत मिळाल्याने त्यांना जो आनंद होत होता तो आनंदरूपी खुराक मिळत असल्याने तसे ते अल्पहारी तर झालेच होते आणि प्रत्येक परिस्थितीला सहज पार करण्याचे शिक्षणही त्यांना मिळाले होते.
एकदा कदाचित शिवबाबांनी यज्ञवत्सांना सतत 15 दिवसपर्यंत केवळ बाजरीची जाड भाकर व ताक घेण्याची आज्ञा केली होती. एवढेच नव्हे तर जे आजारी होते त्यांनाही तेच जेवण घ्यायचे असे सांगण्यात आले होते. हेच जेवण त्यांना औषधासारखे व अमृतासारखे उपयोगी ठरले. तेव्हा काही यज्ञवत्सांच्या मनात हा विचार आला होता की आजारी बहिणी किंवा भाऊ बाजरीची जाड भाकरी व ताक यावर आपला निर्वाह कसा करू शकतील? या आहारामुळे तर त्यांचा आजार जास्त बळावेल. पण आजारी बायका, मुली व भाऊ यांनी निसंकल्प होऊन व दृढ निश्चयाने शिवबाबाने सांगितले ते भोजन ब्रह्मा भोजन, वैष्णव भोजन किंवा यज्ञ प्रसाद या भावनेने घेतले होते. सर्वांना त्यांच्या परिणामामुळे मोठा आनंद झाला होता, कारण त्यांची प्रकृती दिवसेंदिवस सुधारत गेली. अशा रीतीने त्या निश्चय अधिकच वाढला. तेव्हा त्यांच्या मनाने दृढताने हा पाठ प्रत्यक्षात शिकवून घेतला होता की शिवबाबा कल्याणकारी तर आहेच, त्यांनी दिलेले आज्ञेनुसार वागल्यास कल्याण निश्चित आहे. त्याबद्दल अकल्याणाची गोष्ट मनात आणणे हे अगदी चुकीचे आहे. अशा प्रकारे जी परिस्थिती समोर आली होती त्यातही सर्वांना आपले कल्याणच मानले. यज्ञवत्स मनातल्या मनात समजत होते की यामागेही आपल्या पुरुषार्थ विषयक किंवा शिक्षण विषयक जरूर एखादी गोष्ट दडलेली आहे. त्यांना माहीत होते की योग्यापुढे निंदा, स्तुती, जय पराजय, हानी लाभ, थंडी गरमी, तहान भूक, श्रीमंती गरिबी इत्यादींच्या रूपाने परीक्षा येतात, परंतु खरा योगी ईश्वराश्रित होऊन एक ईश्वराच्या स्मृतीच्या बळ आणि भरवशावर त्या सर्व हसत हसत पार करतो. अशा रीतीने जरी खाणे पिणे व हवा पाणी यात बदल घडल्याने कित्येक यज्ञवत्सांच्या आरोग्यावर त्याचा थोडा परिणाम झाला होता, पण बहुतेक सर्वांनी आपल्या शरीराद्वारे तसेच प्राकृतिक तत्वांद्वारे आलेल्या अडचणी मोठ्या खुशीने पार केल्या. या परिस्थितीत यज्ञवत्सांनी एकमेकांबद्दल प्रेम आणि त्यागाची भावना दाखविली. ज्या वत्सांची प्रकृती बरी नसे त्यांच्याकरिता इतर वत्स स्वेच्छेने चांगल्या गव्हाचे पीठ व चांगला तांदूळ सोडून देत व स्वतः मका किंवा ज्वारीच्या पिठाची भाकरी खाऊन किंवा फार थोडे जेवण घेऊन गुजराण करीत असत.